नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नसल्याच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आणखी एक धक्का बसला आहे. पालकमंत्री पदाचा वाद सुरू असताना एकनाथ शिंदे यांना राज्य सरकारच्या महत्त्वाच्या प्राधिकरणातून वगळण्यात आले आहे. त्याऐवजी उपमुख्यमंत्री अजित पवारांना स्थान देण्यात आले आहे. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू आहे. त्यानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांवर कुरघोडी सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. अशातच राज्य सरकारच्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची पुनर्रचना करण्यात आली आहे. या प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्री असून यामध्ये अजित पवार यांचा समावेश करण्यात आला आहे, तर एकनाथ शिंदेंना वगळण्यात आले आहे. राज्य सरकारकडून गुरुवारी राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची घोषणा करण्यात आली. या प्राधिकरणात नऊ सदस्यांचा समावेश आहे. एकनाथ शिंदे यांचा समावेश नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्थान देण्यात आलेले नसल्याने मंत्रालयात याबाबत चर्चा सुरू आहे. प्राधिकरणाच्या पुनर्रचनेचा शासकीय आदेश जारी करण्यात आला आहे. मुख्यमंत्री या अधिकरणाचे प्राधिकरणाचे प्रसिद्ध अध्यक्ष असतात. या प्राधिकरणात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर आदी मंत्र्यांचा समावेश करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.